नमस्कार मित्र, आज सुट्टीच्या दिवशी थोडं मनोरंजन म्हणून एक टाईम स्पेंड करण्यासाठी आम्ही एक छानसा प्लॅन आखला आहे आणि तो म्हणजे कालवं वेचण्याचा, खडपातले कालवं वेचण्याचा. अप्रतिम चव. कोकणात असं एक निसर्ग सौंदर्य आहे ना की ज्याची तुलनाच नाही होऊ शकत. हे बघा, ही अशी खडपाला चिपकलेली कालवं आहेत आणि ही अशा पद्धतीने ते आम्ही अशा पद्धतीने एक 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 फोडून कलेक्ट करतो. ही अशी थोडीफार काहीतरी मी जमवली आहेत, थोडी कलेक्ट केलेत मी. आमचे सर्व फॅमिली मेंबर आलेत, जो तो आपापले परीने आपापल्या पद्धतीने कलेक्ट करतोय. हा आहे सुंदर असा कोरलईचा बीच. इथून आपल्याला दिसतोय लाईट हाऊस, कोरलईचा लाईट हाऊस आहे इथे. हे हवामान काय खात्याचं ऑब्झर्वेटरी आहे. लागूनच एक छानसा असा कोरलई किल्ला, खूप उंच आहे हा कोरलईचा किल्ला. त्या साईडला पाहाल तर हे कोरलई गाव आहे आणि लागूनच सीफेस. अप्रतिम हवा सुस सुटली इथे. खूप छानशी कालवा आम्ही कलेक्ट करतोय. Thank you.